बात यह है, आजकल लोगों को जब भी मनोविकार होता है तो सब लोग मनोविकार तज्ञ के पास जाते हैं। तत्व ज्ञान है, इस ज्ञान को 5000 साल के और पितामह भीष्म मौजूद थे। वहां मौजूद होकर जो गलत काम कर रहा है उसके
बोले गोपाल कृष्ण भगवान की, हाथी घोड़ा पाल की, बोले गौ माता की, गौ माता की, गौ माता की सेवा करो, गौ माता की रक्षा करो। जय श्री कृष्ण, जय शिवराय।
श्री कृष्ण भगवान आ रहे हैं, बस कुछ घंटों की देरी है, उनका आगमन हो रहा है। वासुदेव देव की पुत्र श्री कृष्ण, इनकी जन्म की कथा तो निराली है, मतवाली भी है, और इनका बचपना तो बिल्कुल आनंदमय, जोशपूर्ण, मस्ती भरा है। इसके बाद आगे जाकर
भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव आम्ही मिल परिसरामध्ये सालाबादाप्रमाणे या ठिकाणी अतिशय उत्साह व आनंदात आमच्या संपूर्ण मिल परिसरातील सर्व भगवान श्रीकृष्ण भक्त तसेच गोभक्त तसेच धुळे शहरातील सर्व मान्यवर ज्येष्ठ मार्गदर्शक यांच्या उपस्थितीत आज आम्ही भगवान श्रीकृष्ण यांचा जन्मोत्सव या ठिकाणी आमच्या मिल परिसर भागात भव्य असं श्रीकृष्ण भगवानचं मंदिर आहे. या ठिकाणी आम्ही या ठिकाणी तो उत्सव साजरा करतो दरवर्षीप्रमाणे. यावर्षी या ठिकाणी अतिशय सुंदर व देखीव अशी गोमातेची आम्ही प्रतिकृती या ठिकाणी ठेवली दर्शनासाठी. तसेच या ठिकाणी आमच्यासोबत आमचे मार्गदर्शक राजूभाऊ खंडेलवाल तसेच संपूर्ण जय श्रीराम ग्रुप तसेच अनेक धुळे शहरातील जे भगवान श्रीकृष्णाचे परम भक्त आहेत, जे भगवंताची भक्ती करतात, जे अध्यात्म क्षेत्रात नेहमी वावरतात, ज्यांचं भगवंतावर प्रेम आहे, ते या ठिकाणी सर्व आमचे भक्त या ठिकाणी दर्शनासाठी नित्यनियमाने येत असतात. आणि आज रोजी या ठिकाणी अतिशय उत्साहात या ठिकाणी आम्ही हा उत्सव साजरा करत आहोत. आणि या ठिकाणी आज the art of living यांचं सुमधुर भजन संध्याला देखील आम्ही कार्यक्रम दरवर्षी ठेवत असतो. या ठिकाणी ते पण सर्व त्यांचा मित्रपरिवार या ठिकाणी उपस्थित आहे. जय श्रीकृष्ण.
भारत देशामध्ये या हिंदू धर्मियांचा पवित्र सण म्हणून भगवान युगपुरुष भगवान श्रीकृष्णांचा आज जन्माष्टमीचा सोहळा संपूर्ण भारत देशामध्ये होत असताना धुळे महानगरातील मिल परिसरातील द्वारकाधीश संस्थान या संस्थांचे प्रमुख संस्थापक श्रीयुत
बापू शेलार, बापू शेलार.
बापू भाऊ शेलार आणि त्यांचे भाचे या प्रभागाचे नगरसेवक बंटी भाऊ उर्फ अमोल मासुळे यांच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून हा उत्सव या ठिकाणी मोठ्या प्रमाणात साजरी केला जातो. गोमातेचं खरं रक्षणाचं कामही त्यांच्याकडनं मोठ्या प्रमाणात धुळे शहरामध्ये होत आहे. फक्त बोलण्यापेक्षा करणे जास्त महत्त्वाचं आहे. कालच रामदेव बाबांनी सांगितलं, गोरक्षा केली पाहिजे, परंतु गोरक्षकांनी कुणावर हल्लेही करता कामा नये. या उद्दिष्टाप्रमाणे त्यांचं काम धुळे शहरामध्ये महानगरामध्ये चालू आहे. आजच्या या कार्यक्रमाप्रसंगी धुळे महानगराचे महापालिकेचे आयुक्त साहेब या ठिकाणी जाधव साहेब उपस्थित आहेत. भारतीय जनता पार्टीचे जिल्हा महानगराच्या जिल्हाध्यक्ष अनुभैया अग्रवाल, शिवसेनेचे या ठिकाणी नेते आणि
सुनील भाऊ.
कुठलं ग्राहक संरक्षण मंचचे जिल्हाध्यक्ष सुनीलजी बैसाने या ठिकाणी सर्व उपस्थित आहेत.
ग्राहक संरक्षण.
हा कार्यक्रम अतिशय गुण्यागोविंदाने दरवर्षी साजरा होतो आणि म्हणून या कार्यक्रमानिमित्त मी सर्व धुळेकरांना, या परिसरातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा देतो. परमेश्वराला अशी विनंती करतो. आणि खरं आहे, आजचा सण म्हणजे 15 ऑगस्ट, उद्याची गोकुळाष्टमी आणि हा एकाच दिवशी येत आहे, दहीहंडी आणि गोकुळाष्टमी. असं एका चित्रपटात गाणं म्हटलं होतं की बडी देर भैरे नंदलाला, त्याप्रमाणे आज देशामध्ये खरंच भगवान श्रीकृष्णाची गरज आहे. यदा यदा ही धर्मस्य ग्लानिर्भवति भू भारत अभयुद्धानाम, म्हणजे आजची परिस्थिती तशीच आहे. चीन एका बाजूने आपल्यावर डोळे वटारून आग पाखडतोय, पाकिस्तान आणि आतंकवादाचा मोठा धोका असताना तुकडोजी महाराजांनी एक अभंग असा म्हटला होता, कधी येशील मनमोहना पाहण्या भारत आपुला पुन्हा, भारताशी ग्रहण लागले. त्याप्रमाणे आजची परिस्थिती आहे आणि भगवान श्रीकृष्णाला हीच विनंती करतो की आज ज्या राजकर्त्यांच्या माध्यमातून